नमस्कार STC family, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा पुढचा भाग आला आहे, तर सगळ्यात आधी लाईक करून घ्या. झालं? Thank you. गेले काही दिवस एपिसोड्स टाकता आले नाहीत, त्याबद्दल प्रथमतः सॉरी. तुम्ही ज्या आतुरतेने पुढच्या भागाची वाट पाहता ते पाहून तुमचं या सिरीजवरचं प्रेम मला दिसून येतं. गणपती कथा विशेष व्हिडिओ सिरीज पाहताय ना? पाहायला विसरू नका. या सिरीजच्या प्लेलिस्टची लिंक एपिसोडच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे अपडेट्स येतील. तुमच्या मित्रमंडळी, फॅमिली व्हॉट्सॲप ग्रुपवर आपल्या या सुंदर लव्ह स्टोरीची लिंक टाकायला विसरू नका. कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. सादर करीत आहोत कथेचा 71वा भाग, मायाची खास फ्रेंडसाठी शॉपिंग. तू सगळ्यांचा किती विचार करतेस, मी तिच्या स्वभावाचं कौतुक करत म्हणाला. तुला असं नाही वाटत का आपले लोक आपल्यासाठी खूप काही करतात? त्यांचं प्रेम मी नेहमीच माझ्यासोबत ठेवते, माया स्मितहास्य करत म्हणाली. तिच्या शब्दातला गोडवा आणि नितळ विचार मीतच्या मनाला स्पर्शून गेला. ते दोघं पुढे चालत होते. मीत तिच्या हळुवार स्वभावात हरवला होता. तो तिच्या प्रत्येक हालचाली, तिच्या बोलण्यातील मृदुता आणि ती व्यक्त करणारी आपुलकी पाहून तिच्याबद्दलचं त्याचं आकर्षण वाढत होतं. तू खूप खास आहेस माया, मीत अचानक म्हणाला. माया त्याच्या या अचानक आलेल्या वाक्यामुळे थोडीशी आश्चर्यचकित झाली. ती थोडा वेळ गप्प राहिली. खास का? त्याच्या डोळ्यात बघत माया म्हणाली. तुझं सगळ्यांबद्दल असलेलं प्रेम आणि आपुलकी पाहून मला वाटतंय की मीही तुझ्यातल्या या गुणांमध्ये गुंतत चाललो आहे, मीतने स्पष्टपणे सांगितलं. माया त्याचं बोलणं ऐकून हळुवारपणे हसली. तिच्या चेहऱ्यावर एक लाजरी पण आनंदी भावना उमटली.
त्या क्षणी दोघांमध्ये एक प्रकारचं नवं नातं तयार झालं होतं. मीतला वाटत होतं की माया ही फक्त त्याची कागदोपत्री पत्नी नाही, तर ती त्याच्या आयुष्याची एक महत्त्वाची व्यक्ती बनू शकते. मायालाही मीतबद्दल आदर वाटत होता आणि तिच्या मनातलं त्याचं स्थान अधिक घट्ट होत होतं. सिंगापूरमधील प्रसिद्ध बाजारातील गजबजलेलं वातावरण, बाजूला विविध रंगीबिरंगी दुकानातून लोकांची गर्दी, आवाज आणि खरेदीसाठीची धावपळ होती. मीत आणि माया एकत्र चालत होते. त्यांच्या नात्यात अजून प्रेम हा शब्द नसला तरी एकमेकांबद्दल आपुलकीची भावना अधिकच दाट होत होती. अचानक गर्दीतून मार्ग काढताना मीतला जाणवलं की माया थोडीशी अस्वस्थ वाटत आहे. तू ठीक आहेस ना? मीतने मायाला विचारलं. मायाने मान हलवून होकार दिला, पण खांद्याला खांदा लागून चालणारे अनोळखी लोक आणि मधून मधून लोकांचा लागणारा धक्का तिला थोडा अस्वस्थ करत होता. मीतने त्याच क्षणी तिचा हात आपल्या हातात घेतला. हा स्पर्श काहीसा ठाम पण तरीही मृदू होता. मायाच्या मनात थोडासा गोंधळ निर्माण झाला. त्या स्पर्शाचा अर्थ साधा असला तरी तिच्या मनात वेगळं काहीतरी घडत होतं. ती स्वतःशीच हसली. मीतच्या हाताचा तोच स्पर्श तिला स्वतःबद्दल थोडं वेगळं वाटायला लावू शकतो याची तिला अपेक्षा नव्हती. तिच्या मनात एक विचित्र तरीही सुखद भावना उमटली. मीत आता मायाला कुणाचाही धक्का लागू नये याची काळजी घेत तिच्या मागे चालत होता. त्याच्या उजव्या हातात त्याने मायाचा उजवा हात घट्ट पकडलेला होता आणि दुसऱ्या हातात शॉपिंगच्या बॅग सांभाळत मायाच्या डाव्या बाजूने त्याचा डावा हात तिच्या भोवताली तिला कुणाचा धक्का लागू नये अशा प्रकारे कवच तयार केल्यासारखं तो चालत होता. मीत मायाच्या अगदी मागे चालत होता आणि ते असे चालत असतानाच अचानक गर्दीत दोघं एकमेकांवर धडकले. मायाची पाठ मीतच्या दिशेला होती आणि तशीच ती मीतच्या मिठीत आली होती.
मीतच्या छातीचा स्पर्श मायाच्या पाठीला झाला होता आणि काही क्षणांसाठी भोवतालची ती गर्दी, गोंधळ त्या दोघांसाठी शांत झाला होता आणि दोघांनाही आपापल्या हृदयाचे ठोके मोठमोठ्याने ऐकू येत असल्यासारखं झालं. काही क्षणांपूर्वी आजूबाजूच्या गर्दीने आणि धक्क्यांनी अस्वस्थ झालेलं मायाचं मन मीतच्या मिठीत सुखावलं होतं. तिला सेफ फील होत होतं. दोघे तसेच गारठून गेल्यासारखे एका जागी थांबले होते, पण फक्त काही क्षणांसाठीच. मागून येणाऱ्या गर्दीच्या लोळाने मीतला मागून धक्का बसला आणि त्या धक्क्याने माया सावरली आणि पुढे सरकली. सॉरी, मला दिसलं नाही, मीतने तिची माफी मागितली. It's okay, माया लगेच म्हणाली. जणू काही आत्ता जे काही घडलं ते तिला चांगलंच वाटलं असा भाव तिच्या बोलण्यातून प्रतीत होत होता. माया पुढे चालू लागली आणि थोडीशी लाजली. ती त्याच्याकडे न पाहता पुढे चालण्याचा प्रयत्न करू लागली. मीतही काही क्षणांसाठी गोंधळून गेला होता, पण त्याच्या चेहऱ्यावरही एक हलकं हसू उमटलं. त्या क्षणी दोघांनाही काहीच बोलायचं नव्हतं. त्यांच्यातलं शांत नातं हळूहळू अधिक गहिरं होत होतं. माया आता मीतच्या शेजारी चालत होती, पण मनातल्या विचारांनी थोडीशी व्याकुळ होती. तो स्पर्श वेगळा का वाटला? तिच्या मनात विचार उमटला. तिला वाटलं होतं की तीच फक्त मीतसोबत एक साधं सहज नातं आहे, पण आज त्या धक्क्याने तिच्या मनात काहीतरी वेगळं निर्माण झालं होतं. मीत, मार्क अंकलसाठी काहीतरी घ्यावं लागेल ना आपल्याला? मार्केटमधून बाहेर पडत असताना अचानक मायाला आठवलं. आत्तापर्यंत मीतने बरेच इन्व्हेस्टमेंट कॉन्ट्रॅक्ट फायनल केले होते. मार्क अंकलसारख्या इन्व्हेस्टर्ससोबत कितीतरी मीटिंग्स केल्या होत्या, पण त्यांच्यासाठी कधी काही असं गिफ्ट घेऊन तो गेला नव्हता. पण काहीही झालं तरी मार्क अंकल हे बाकीच्यांपेक्षा वेगळे असलेलं त्याला जाणवत होतं. त्या दोघांसाठी मार्क अंकलने गेल्या काही दिवसात बऱ्याच काही गोष्टी प्लॅन केल्या होत्या आणि त्यांच्यामुळे मीत आणि मायामध्ये जवळीक निर्माण झाली होती.
अरे हो, त्यांच्यासाठी देखील आपल्याला काहीतरी खरेदी करावी लागेल, मायाशी सहमत होत मीत म्हणाला. पण मार्क अंकलसाठी काय गिफ्ट घ्यावं हा तर प्रश्न होताच. माया विचार करत होती. मार्क अंकल हे मला आपल्या दादूंसारखे वाटतात. आपण त्यांना दादूंना जे गिफ्ट दिलं आहे त्याच प्रकारचं गिफ्ट दिलं तर? मायाने सुचवलं. माया जे काही म्हणत होती ते मीतला पटत होतं. मीत आधी असा नव्हता. आधी जेव्हा कधी कुणी काही त्याला सुचवत असेल तर प्रश्नांचा भडीमार करून कशा प्रकारे त्या माणसाला भंडावून सोडायचं असा त्याचा स्वभाव आता बदलत असलेलं त्याला जाणवलं. हो, मला पण असंच वाटतं. आपण आजोबांना डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासाठी काहीतरी घेऊयात, मीत बोलला. आपण त्यांच्यासाठी एक सुंदर काठी घेतली तर? त्या दिवशी एअरपोर्टवर आपल्याला रिसीव्ह करायला जेव्हा ते आले होते तेव्हा त्यांच्या हातात काठी होती. आपण त्या प्रकारचीच एक काठी त्यांना गिफ्ट केली तर? माया म्हणाली. माया किती बारकाईने या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवते याबद्दल मीतला तिचं कौतुक वाटलं. ती नसली असती तर त्याला यामधली एकही गोष्ट सुचली नसती. ती त्याच्या सोबत आहे याबद्दल त्याला समाधान वाटत होतं. अगदी सुरेख आयडिया आहे माया. खरंच तुझ्या या लहान सहान गोष्टींकडे लक्ष द्यायच्या स्वभावावर मी इम्प्रेस झालो आहे, मीत बोलला. मीतने केलेल्या कौतुकाने माया लाजली. इतकं तोंड भरून कौतुक मीतकडून होणं ही तिच्यासाठी मोठी गोष्ट होती. ठीक आहे, चल आधी आपण त्यांच्यासाठी काठी शोधूयात, माया म्हणाली. त्या मार्केटमध्ये ते दोघे काठीचं दुकान शोधू लागले. मीत राजाध्यक्ष स्वतः कधी स्वतःहून मार्केटमध्ये येऊन अशा गोष्टी खरेदी करेल असा त्याने स्वप्नात देखील विचार केला नव्हता. पण आज मायामुळे ते देखील तो करत होता. ज्या काही गोष्टी त्या दोघांनी सगळ्यांसाठी घेतल्या होत्या त्या गोष्टी खरेदी करताना जे समाधान त्याला मिळत होतं त्या प्रकारचं समाधान त्याला आधी कधीही शॉपिंग करताना भेटलं नव्हतं. दोघं एका प्रतिष्ठित काठ्यांच्या दुकानाकडे गेले. तिथे विविध प्रकारच्या काठ्या होत्या. काही पारंपरिक कोरीवकाम केलेल्या तर काही आधुनिक स्टाईलमध्ये.
एका शाही काठीकडे मायाचं लक्ष वेधलं. ती काठी महागड्या लाकडापासून बनवलेली होती. तिच्या हाताळण्याच्या ठिकाणी चांदीचं आकर्षक कोरीवकाम होतं. काठीच्या डोक्यावर सिंहाचं नक्षीकाम केलेलं होतं, जे एका शक्तिशाली व्यक्तीचं प्रतीक होतं. मायाने दुकानदाराला ती काठी दाखवण्याची विनंती केली. दुकानदाराने मायाच्या निवडीचं कौतुक करत सांगितले की ती काठी म्हणजे अतिशय पारंगत कारागिरांनी बनवलेली कलाकृती असून अतिशय कलाकुसरीचे आणि कौशल्याचे काम आहे. अगदी मोजक्याच संख्येत बनवल्या जाणाऱ्या हाताच्या कारिगिरीतून तयार झालेल्या एका सुंदर काठीपैकी ती काठी आहे. ही काठी एकदम योग्य आहे. मार्क अंकलच्या व्यक्तिमत्वाला साजेशी होईल असं मला वाटतं. शक्ती आणि शाहीपणाचं प्रतीक आहे. माया ती काठी हातात घेत म्हणाली. मीतने ती काठी मायाच्या हातातून घेतली आणि तो देखील समाधानाने हसला. हो, ही अतिशय योग्य वाटत आहे. ही काठी त्यांना केवळ चालायला मदत करणार नाही, तर त्यांच्या प्रतिष्ठेचं देखील प्रतीक बनेल. मीत तिच्याशी सहमत होत म्हणाला. ती काठी विकत घ्यायचं त्यांनी ठरवलं. त्या स्टोअरमधून बाहेर पडणार इतक्यात मायाच्या मनात काहीतरी विचार आला. ती तिथेच थांबली. मीत पुढे चालत होता. तो स्टोअरच्या बाहेर पडणार तोच माया त्याच्या सोबत नसलेलं त्याच्या लक्षात आलं. मायाकडे पाहण्यासाठी तो मागे वळला. काय झालं माया, तुला आणखी काही घ्यायचं आहे का? मीतने विचारलं आणि चालत तिच्या जवळ आला. मीत, मला वाटतं की आपण दादूंसाठी देखील अशा प्रकारची एक काठी विकत घेतली तर? माया सौम्य आवाजात थोडी कचरतच म्हणाली. आजोबा सध्या व्हीलचेअरवर होते. त्यांना काठीची कशी गरज पडेल असा विचार मीत करू लागला. मीत, मला वाटतं की आपण आजोबांसाठी ही काठी घ्यायला हवी. ती त्यांना प्रेरणा देईल की ते पुन्हा एकदा चालू शकतात. ती केवळ एक भेटवस्तू नसेल तर त्यांच्यासाठी एक आशेचा किरण असेल. तुला काय वाटतं? मायाने हळूच विचारलं. मीतच्या चेहऱ्यावर एक शांत स्मित उमटलं. त्याचं मन देखील तिच्या या विचाराशी जुळलं होतं.
बरोबर आहे माया, त्यांच्यासाठी ही काठी फक्त शारीरिक मदतीसाठी नसेल तर त्यांच्या मानसिक प्रेरणेसाठीही असेल. ती त्यांना पुन्हा चालण्याची उमेद देईल, मीत म्हणाला. मार्क अंकलसाठी ज्या प्रकारची काठी त्यांनी घेतली होती त्याच प्रकारची चांदीच्या सिंहाचं नक्षीकाम केलेली काठी त्यांनी घेतली. ती काठी शाही दिसत होती. त्याचबरोबर वजनाने देखील ती खूप हलकी आणि वापरायला सोयीची होती. ही काठी दादूंसाठी योग्य ठरेल. ती त्यांना नेहमी प्रेरणा देत राहील की आपण पुन्हा चालू शकतो, मीत म्हणाला. मायाने ती काठी हातात घेतली आणि ती घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या मनात आता एक सकारात्मक विचार होता. ही काठी फक्त एक भेटवस्तू नाही तर त्यांच्यासाठी भविष्याची आशा आहे. त्यांना खात्री होती की त्यांच्या आजोबांना ही काठी बघून चालण्यासाठी नवी उमेद मिळेल आणि दादूंना हेही जाणवेल की आपण सगळे त्यांच्या चालण्याच्या प्रवासाबद्दल सकारात्मक आहोत. माया मनाशी बोलली. जणू ती आजोबांना नव्याने उभं राहण्यासाठी एक प्रेरणादायी भेट देत होती. खूप छान माया, आणि धन्यवाद, मी तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याच्या शब्दांमध्ये फक्त तिच्या निवडीची प्रशंसा नव्हती तर तिच्या मनाचा गोडवा आणि तिच्या विचारांच्या सखोलतेचं कौतुक होतं. मला वाटतंय आपली सगळी शॉपिंग झाली आता. ऑलमोस्ट सगळ्यांसाठी तू काही ना काही घेतलंच आहेस. बराच वेळ मार्केटमध्ये फिरतोय आपण, थोडंसं थकायला होतंय या गर्दीने. आता निघूयात का आपण इथून? दुकानाच्या बाहेर थांबून मीतने मायाला विचारलं. हो, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांसाठी घेऊन झालंय आपलं, फक्त माझ्या एका खास फ्रेंडसाठी घ्यायचं राहिलंय. तू एक काम करतोस का? त्या कॉर्नरवर ते बाकडे आहे बघ, तू तिथे बस थोडा वेळ, पाणी वगैरे पी. मला एक 15-20 मिनटं दे, मी लगेच काहीतरी घेऊन येतेच. थोडा वेळ विचार करून माया म्हणाली. खास मित्र कोण आहे तो? मीतने विचारलंच. त्याच्या आवाजात हलकीशी असुरक्षितता होती, जी त्याच्या प्रश्नातून स्पष्ट जाणवत होती. मायाने सुचवलेल्या बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष करून मीतचं लक्ष खास फ्रेंड या शब्दावर अडकलं होतं.
हो, आहे एक खास फ्रेंड. तू बस ना तिकडे बेंचवर, मी अशी गेले आणि अशी आले, स्वतःचं हसू दाबत माया म्हणाली. खरं तर मीतचं मन खास फ्रेंड हे शब्द ऐकून कावरं बावरं झालं होतं, पण अर्थात त्या क्षणी माया म्हणतीये त्याप्रमाणे करण्यावाचून त्याच्याकडे पर्याय नव्हता. ठीक आहे, मी बसतो तिकडे, तू ये, मीत म्हणाला आणि बाकड्याच्या दिशेने चालू लागला. बाजाराच्या गजबजाटातून काही क्षणांची मोकळीक मिळवून मीत तेथील एका लाकडी बाकावर बसला होता. त्याच्या मनात चाललेल्या विचारांच्या लाटा अजूनही स्थिरावत नव्हत्या. मायाच्या खास फ्रेंड या शब्दांनी मीतच्या मनात गोंधळ माजला होता. तिच्या खास फ्रेंडचा उल्लेख ऐकून त्याला थोडंसं अस्वस्थ वाटायला लागलं. तिच्या चेहऱ्यावर तेव्हा तिच्या खास माणसासाठी काहीतरी घेण्याची उत्सुकता दिसत होती, पण ती गोष्ट त्याच्यासाठी होती की नाही याची त्याला अजिबात खात्री नव्हती. खास मित्र? कोण हा खास मित्र आहे? आपण नवरा आहोत, पण तिच्या आयुष्यात दुसरा कुणीतरी आहे का? त्याच्या मनात या विचारांचं वादळ उठलं होतं. माया बाजारात फिरत असताना तिच्या डोक्यात मीत आणि त्यांचं नवीन नातं सतत विचारात होतं. त्यांचं नातं अजून मित्रत्व आणि प्रेम यांच्या मधलं होतं, ना पूर्णपणे प्रेमात बदललेलं, ना केवळ दोन अपरिचित लोकांचं राहिलेलं. ती काहीतरी खास वस्तू शोधत होती, ज्यामुळे त्यांचं हे नवीन बंध दृढ होईल, त्यांना एकमेकांसाठी असणारी जाणीव वाढवेल. तिची नजर वेगवेगळ्या दुकानांतून फिरत असताना एका छोट्या दुकानात एका आकर्षक वस्त्रांवर तिचं लक्ष केंद्रित झालं, पण ते खरेदी न करण्याचं ठरवलं. ती काहीतरी वेगळं, अनोखं शोधत होती. माया बाजारातल्या एका दागिन्याच्या दुकानाच्या दिशेने गेली. ती तिच्या मनाशी काहीतरी विचार करत होती. कदाचित मीतसाठी काहीतरी खास निवडण्यासाठी मनातले पर्याय मांडत होती. दुसरीकडे मीत बाकावर बसून तिची वाट पाहत होता. तो तिथे एकटाच होता. बाजूला येणारे जाणारे पर्यटक, बाजारातील गोंधळ त्याला आता काहीसा निरर्थक वाटत होता. त्याच्या मनात फक्त माया आणि तिचा तो खास मित्र होता.
तिने त्याच्यासाठी काहीतरी घेतलं होतं की नाही याची त्याला शंका वाटत होती. त्याला मायाबद्दल नव्याने वाटत असलेल्या आकर्षणामुळे हा विचार आता त्याला त्रास देऊ लागला होता. खास मित्रासाठी असं काहीतरी खास घेणं तिला आवश्यक वाटतंय, पण आपण तिच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहोत? त्याच्या मनात हे विचार घोंगावत होते. त्याला असं वाटत होतं की तिच्या आयुष्यात त्याचं स्थान किती आहे हे त्याला अजून समजलं नाही. ती त्याच्यासाठी का काही घेत नाही? तो तिला महत्त्वाचा वाटत नाही का? माया काही वेळाने परत आली. तिच्या हातात एक लहानसं पॅकेट होतं. तिने ते मीतला दाखवलं नाही. फक्त हसून ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद आणि उत्सुकता दिसत होती. तू काहीतरी घेतलंस? मीतने तिला विचारलं. त्याच्या आवाजात एक प्रकारची अपेक्षा होती आणि थोडीशी ईर्ष्या देखील. माया हसली आणि म्हणाली, हो घेतलं, पण अजून तुला दाखवणार नाही. हे माझ्या खास मित्रासाठी आहे. मीतने तिला रोखून पाहिलं. त्याच्या मनात ती ईर्ष्या अजून जास्त गडद झाली होती. तिच्या खास मित्रासाठी? कोण आहे हा? त्याला आता खरोखरच अस्वस्थ वाटू लागलं होतं. खास मित्र कोण आहे माया? त्याने थोडं शांतपणे विचारलं, पण आतून त्याला उत्तराची भीती वाटत होती. मायाने त्याच्याकडे हसून पाहिलं आणि म्हणाली, अजून सांगणार नाही, पण तुला माहिती आहे का, कधी कधी खास मित्र हीच सर्वात मोठी ओळख असते. ती हसली आणि ते उत्तर त्याला पूर्णपणे समजलं नाही. तिने ते लहानसं पॅकेट आपल्या पिशवीत ठेवलं आणि मीतला पुढे चालायचं सुचवलं. तो अजूनही तिच्या या वागण्याने थोडा अस्वस्थ होता. त्याला जाणवत होतं की तिच्या आयुष्यात अजूनही कुणीतरी आहे जो त्याच्यासाठी अनोळखी आहे, पण तो याबद्दल बोलणं टाळत होता. ते दोघं बाजारातून चालत बाहेर पडले, पण मीतच्या मनात अजूनही तो गोंधळ कायम होता.
ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.